Thane Lok Sabha मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी काल मतदान झालं. मात्र मतदानापेक्षाही हे यंदाची निवडणूक गाजली ती निवडणूक आयोगाने घातलेल्या गोंधळामुळे. मतदान यंत्र खराब होणं, विजेचा खेळखंडोबा होणं, कर्मचाऱ्यांचा संथ कारभार, वाढत्या उन्हातही लागलेल्या लांबच लांब रांगा, काही ठिकाणी मतदारांना आलेले चक्कर, त्याचप्रमाणे साधं पाणीसुद्धा न मिळणं, या सगळ्या गोष्टींमुळे सर्वसामान्य माणसाला काल नको ते मतदान असं झालं होतं. सकाळी उत्साहाने मतदार घराच्या बाहेर पडला, परंतु अतिशय संथ गतीने चाललेल्या मतदानामुळे दोन दोन अडीच अडीच तास रांगेमध्ये उभं राहून देखील मतदारांना आपला मतदानाचा अधिकार बजावता येत नव्हता. या सगळ्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये निरुत्साह निर्माण झाला आणि त्याचा थेट परिणाम म्हणून ठाणे लोकसभा मतदारसंघासाठी अवघं 49% मतदान झालं आहे. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबेप्रेमींसाठी आंबेप्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.